महाराष्ट्राचा उद्घाटन त्यानंतर दुसरी जी संकल्प आमच्यावरती तुम्हाला विनंती करतो एवढंच बोलतो प्रसाद शेती करता तो ती लागवड केली आहे परंतु दादा आपल्याला एक सांगायचंय शेतकऱ्या मार्फत कि सा सा की त्या पुढील गावामध्ये एकाही शेतकऱ्याला सेड साठी अनुदान मिळालं नाही तर आमचा सर्वांचं एकच मत आहे की अनुदानला तुम्ही कमी पडू नका आम्ही तुम्हाला रेशीम कोश इतकं बनवून देऊ की तुम्ही म्हणजे विचारही करू शकणार नाही महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा जसा टावेलचा कारखाना आहे तसा आमचा रेशीमचा एक बाजारपेठ सोलापूर म्हणून पूर्ण जगामध्ये पूर्ण इंडियामध्ये आम्ही एक नंबर एक सोलापूर करू आम्ही दोन सालापासून

या ठर उपस्थित आहेत की ज्यांच्या कल्पनेतून हा विषय सुरू झाला रेशीम या विषयामध्ये महाराष्ट्र जरी देशामध्ये दोन नंबरवर असला तरी एक नंबर आणि दोन नंबर मध्ये खूपच मोठं हो अंतर आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अगदीच मराठवाड्यातल्या जालना वगैरे भागातच याची शेती झाली या शेतीनंतर स्वाभाविकपणे त्याचं मार्केट उपलब्ध करून दिलं 要不然。<Get>